भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्याला असे जल अर्पण कधीही करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे तेच आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. नमस्कार श्रोते हो, एकदा भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागतात, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे काय फायदे आहेत? आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत नेमकी कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात की हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवर्षी, याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला शंभर वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळेल. भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाच्या महिमाचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली सूर्यदेवाचा मंत्र सांगितला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दरवर्षी प्राचीन काळी मध्यभागी एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती. त्या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावती सोबत राहत होता. मनोहर शास्त्री ज्ञानी होते, पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. ते अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहरला यमलोकात नेले. तेथे यमराजाचे यमराजाने मनोहराच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले. मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्यांची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला अंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे कुष्ठरोग त्याला झाला. हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी होत. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी, जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती, तिने त्या संताची खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोग्याच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. त्याला कुष्ठरोग्याच्या पत्नीने उत्तर दिले, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नरवा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला मी विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा. यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पत्नीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय नक्कीच सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होईल, त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगी पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसा दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला. तो कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात आणि मनुष्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे नारद, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम प्राप्त होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय. ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते. पण श्रोते हो, अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते.
त्याच क्षणी माझा जीव गेला.
शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो.
तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून यमपुरीला नेले.
अशा व्यक्तीची दुष-, दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न खायला मिळते.
तेथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्मांचा हिशोब मागितला.
परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्योदय कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे कर केले जातात. म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे ते पाहूयात. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही हातांची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करू देऊ नका. दोन्ही हातांचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्याला अर्घ्य अर्पण करणे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत असले तरी ते पात्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ असते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमले नाही तर दोन तासांनी जल अर्पण करावे. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते, त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचेच भांडे वापरावे.
त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले, जिथे तिला यमराजांसमोर उभे केले.
इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काहीही फायदा होत नाही.
तेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीला तपशील सांगताना यमराजाला सांगितले की हे धर्मराजा, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे.
जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचलन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंतांनी सूर्यावर सोपवले आहे.
तिने घोर पाप केले आहे. तिने व्याभिचार केला आहे. तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही. ती आपल्या पतीला विसरून इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे.
या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासूनही मुक्त होतो.
तिचे पाप ऐकून यमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली.
ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाणी भरावे.
अशा प्रकारे तिला अनेक वर्ष वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले आणि नरकात टाकल्यानंतर ती स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडाळाच्या रूपात तिचा जन्म झाला.
हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षत पाण्यासोबत पात्रात टाकावे.
चांडाळाच्या घरी जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली, व्यभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत फिरू लागली.
सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजेच सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्याचे उत्तम फळ मनुष्याला प्राप्त होते.
नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या.
जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केलाच असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये.
तिच्या शरीराचे अवयव जळू लागले, तिचे डोळे दुखू लागले.
आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य द्यावे.
ती या वेदना सहन करून दिवस काढू लागली.
संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये.
मग एके दिवशी ती तीर्थस्नानाच्या उद्देशाने अंतःपुराला गेली.
यामुळे देखील सूर्यदेव संतापतात.
तिथे ती एका आश्रमाबाहेर राहू लागली.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे वत्सा, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत.
त्या आश्रमात तुळशीचे रोप होते. तुळशीजवळ इतर महिलांना दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीनेही तसेच केले.
परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो.
त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि यमराजाचे दोन दूत तिला घेऊन जाण्यासाठी तेथे
त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे.
आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे.
यमाचे दूत फासात बांधलेल्या त्या पापी स्त्रीला घेऊन जाऊ लागले.
सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी.
भगवान विष्णूंचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूतांना थांबवले आणि म्हणू लागले, हे दूत, या स्त्रीला एकटे सोडा.
रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल, जर व्यक्ती आजारी असेल किंवा घरात काही धागा असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल, अडचण असेल, बाधा असेल, त्यामुळे तो सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही.
ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही. तुम्ही हा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, यमराजाच्या सांगण्यावरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत. पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात?
यासाठी शास्त्रात मानस पूजेची तरतूद आहे.
ही स्त्री अत्यंत पापी स्त्री असून तिला नरकात नेण्याचा आदेश देण्यात आला आहे.
म्हणजे सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ्य देऊ शकता आपण. आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य देऊ शकता.
मग पार्षद म्हणू लागले, हे दूत, ही स्त्री विष्णूची भक्त आहे. ती नरकात जाण्यास पात्र नाही.
पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही सोडू नका.
तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे.
तर श्रोतेहो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा मंत्र सांगितला आहे.
यामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत. म्हणूनच तो आता नरकात जाण्यास पात्र नाही, तो स्वर्गात जाण्यास पात्र झाला आहे.
तर श्रोतेहो, आपल्याला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा.
पार्षदांचे म्हणणे ऐकून यमाचे दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. तेथे जाऊन त्यांनी यमराजाला संपूर्ण कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूंच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला दैवी विमानात.
धन्यवाद.